मी 2 दिवसापूर्वी ह्या छोट्याशा बॅगीचा व्हिडिओ अपलोड केला होता. छोटी म्हणजे खूपच छोटी आहे, हातात मावणारी अशी. तर काही कमेंट्स होत्या की मोठ्या साईजची बॅग दाखवा म्हणून, पण ह्याचे मी बरेच व्हिडिओ पण अपलोड केलेत माझ्या हिंदी चॅनलवर, मराठी चॅनलवर, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. पण ह्या कपड्याची एक मोठ्या साईजची बॅग मी आता बनवणार आहे. हे माझ्याकडे एवढंच कापड आहे, पण तुम्ही इथे 22-25 इंचसुद्धा घेऊ शकता. हे 20 इंच आहे. 20 इंच बाय 17 इंचाचे मी हे 2 पीस ह्या कपड्यात कट करून घेते. पण तुम्ही इथे 22 किंवा 25 इंच आजकाल मोठ्या साईजच्या पण बऱ्याच बॅगा बाजारात मिळतात, त्या मापाच्या सुद्धा तुम्ही शिवू शकता. इथे मी ह्या कपड्याचं माप आहे तसे 2 पीस घेतलेत, 17 इंच बाय 20 इंच. तुम्ही थोडं मोठं सुद्धा घेऊ शकता, 25 बाय 20ची सुद्धा बॅग तुम्ही बनवू शकता, थोडी जास्त मोठी होईल. आणि ह्याच्या मागे मी हा कॅनव्हास जोडला. इथे तुम्ही क्विल्ट करून फोम लावून क्विल्ट करू शकता किंवा रबर शीटसुद्धा जोडू शकता. आणि त्याच्याबरोबर अस्तर म्हणून मी हे नॉन वेनचं कापड घेतलं आहे. तर इथे तुम्ही तुमच्याकडे जर असं नसेल तर तुम्ही कॉटनचं कापड, शर्ट पीस असेल तो सुद्धा अस्तर म्हणून वापरू शकता. इथे मला बेल्ट जोडताना ह्या कपड्याला सपोर्ट म्हणून हे अस्तर मी आधी जोडून घेणार आणि नंतर त्याच्यावर बेल्ट जोडणार आहे. तर जर तुम्ही क्विल्ट केलेला पीस असेल तर तुम्ही डायरेक्ट पहिले बेल्ट जोडून नंतर हे अस्तर जोडू शकता. इथे मी क्विल्ट केलं नाही आहे, फक्त फॅब्रिक आहे म्हणून त्याच्याबरोबर हे जोडणार आहे. 20 इंचाची झिपर घेतली. झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवायची आणि त्याच्या मागे अस्तरची सरळ बाजू, ही सरळ बाजू झिपरच्या मागे ठेवायची, शिवून घ्यायचं. आता इथे शिवून झाल्यावर हे अस्तर आतल्या बाजूला असं घ्यायचं मागे करून, हे असं इथे टॉप स्टिच, इथे टॉप स्टिच आणि हे अस्तर आणि फॅब्रिक एकत्र चारही बाजूनी शिवून घ्यायचं. इथे हा एक पीस तयार झाला. ही माझी डिझाईन अशी वरच्या बाजूला होती म्हणून मी 2 पीस घेतले. इथे तुम्ही एक पीस सुद्धा घेऊ शकता. आता हे झाल्यानंतर या अस्तरची सरळ बाजू अशी ठेवली, इथे झिपर सेपरेट करून सुद्धा जोडू शकता. ही अशी ठेवली. त्याच्यानंतर याची डिझाईन अशी वरच्या बाजूला आहे, हे असं इथून इथे शिवून घ्यायचं. आता इथे ही बाजू जोडून घेतली. त्याच्यानंतर हे सुद्धा कापड वरच्या बाजूला घ्यायचं आणि हे अस्तर जोडलेलं इथे मी ही झिपर सेपरेट करते. ही तयार केलेली बाजू थोडीशी साईडला ठेवूया आणि ही बाजू घेते. हे असं इथे टॉप स्टिच आणि अस्तर आणि फॅब्रिक एकत्र जोडून घ्यायचं. हे असं छानपैकी मागे करून घ्यायचं. आता या दोन्ही बाजू बनवून झाल्यानंतर एक झिपरचं पॉकेट बनवूया. हे मी ब्लॅक कलरचं कापड घेतलं आहे, त्याचं माप आहे 16 इंच बाय 10 इंच. ही 10 इंचाची झिपर, इथे तुम्ही अस्तर घेऊ शकता. मी हे फक्त फॅब्रिक घेतलं आहे. 10 इंचाची झिपर, झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवायची आणि शिवून घ्यायचं. ही सरळ बाजू इथे झिपर जोडून झाल्यानंतर हे असं करायचं आणि इथे टॉप स्टिच. त्याच्यानंतर ही दुसरी बाजू इथे वरच्या बाजूला शिवून घ्यायचं. शिवून झाल्यानंतर ही झिपर सेपरेट करायची आणि शिलाई खालच्या बाजूला आणि इथे टॉप स्टिच. हा रनर घेतलाय. हे झाल्यानंतर रनर इथून घालायचा, काढायचा, झिपर लॉक होईल, परत रनर घालायचा. इथे हा रनर घातला. एकदा काढल्यानंतर ही झिपर लॉक झाली आणि आता ते झाल्यानंतर इथे वरच्या बाजूला अर्धा इंच सोडायचं अशी झिपर आणि इथे शिवून घ्यायचं. इथे वरच्या बाजूला एक शिलाई केली. हा पीस असा बनेल. आता हे झाल्यानंतर हे असं सेंटरचं मार्क करून घेतलं इथे आणि इथे, आणि हा पीस घ्यायचा दोघांमधला एक पीस. इथे सेंटरचं मार्क केलं आहे. इथून 3 इंचावर मार्क करायचं, इथून 3 इंच आणि हे सेंटर मार्क आणि हे सेंटर मार्क इथे 3 इंचावर ठेवलं, हे मार्क इथे आणि दोन्ही बाजूला टाचण्या लावून घेते. आणि इथे सुद्धा ते इथे मी टाचण्या लावून घेतल्या आणि शिलाई फक्त इथे करायची, इथून इथे. इथे मी एका बाजूला शिलाई केली, ह्या बाजूला इथे आणि हे ओपन आहे. इथे सेंटरकडून 4 इंच, इथून 4 इंच, इथून 4 इंच, इथून 4 इंच अशा ओळी आखून घेतल्यात. इथे हे 1 इंचाचं कापड बाहेर आहे, 1 इंचाचं. जर तुम्ही 1 इंचाचा जर पट्टा लावत असाल तर इथे तुम्ही 4.5 इंच घ्या, म्हणजे अर्धा इंच हे फॅब्रिक बाहेर राहील आणि ते बेल्टमध्ये जाईल. पण मी इथे हा बेल्ट घेतलाय तो 1.5 इंचाचा आहे, 1.5 इंचाचा आहे. तर हे मी 1 इंच बाहेर ठेवलं आहे. आणि हे मी 59 इंचाचे 2 बेल्ट घेतलेत. इथे कपड्याचा बेल्टसुद्धा तुम्ही करू शकता. मी हे तयार बेल्ट घेतले. तयार बेल्ट जर घेत असाल तर त्याचे हे कॉर्नर्स आहेत ते कॅन्डलने जाळून लॉक करून घ्या, नाहीतर त्याचे सगळे दोरे निघतात. ते झाल्यानंतर इथे सेंटरकडून 4-4 इंचावर मार्क करून घेतलं. आता हे इथे जोडायचं इथे, आणि इथून ह्या झिपरकडून मी 2 इंच मार्क केला, 2 इंचावर दोन्ही बाजूला. तर बेल्ट असे जोडून घ्यायचे हे असं, आणि बेल्टची दुसरी बाजू अशी या मार्किंगच्या बाहेर, म्हणजे ही सगळी शिलाई बेल्टच्या आतमध्ये जाईल इथेपर्यंत. आता इथे मी जसा बेल्ट जोडून घेतलाय तसाच मी ह्या दुसऱ्या पीसवर 59 इंचाचा बेल्ट जोडून घेतलाय आणि त्याच्यामुळे हे असं एक पॉकेट तयार झालं आणि इथे एक झिपरचं पॉकेट तयार झालं. तर हे झाल्यानंतर इथे हे कॉर्नर्स आहेत त्याला इथून 3 इंचावर मार्क करायचं, 3 इंचावर, तसंच इथून सुद्धा 3 इंच आणि हे 3 इंच इथे येतं, एवढी स्पेस आहे. आणि ते झाल्यानंतर ह्या मार्किंगवर कट करायचं. हे कट करून घेतलं, पण हे कट करण्याच्या आधी हा मी नॉन ओव्हन जोडला होता फॅब्रिक बरोबर, म्हणून त्याच्या आतल्या बाजूला मी एक शिलाई करून घेतली. असं हे चारही बाजूने कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर 2 रनर घेतलेत, दोन्ही बाजूने एक एक रनर घालायचा, इथून एक आणि इथून एक. आता इथून मी दोन्ही बाजूने एक एक रनर घालून घेतले. रनर घालून झाल्यावर हे असं इथून, इथून आणि इथून शिवून घ्यायचं. आता तीनही बाजू शिवून घेतल्या. जर तुमच्याकडे अस्तरची पायपिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता किंवा अशी तयार पायपिंग येते ती पायपिंगसुद्धा इथे एक फोल्ड करायचा, असा एक फोल्ड करायचा आणि इथून इथे शिवून घ्यायचं, तसंच इथे सुद्धा आणि इथून हे असं तीनही बाजूने पायपिंग केली. पायपिंग केल्यानंतर हे कॉर्नर्स असे फोल्ड करायचे, एक शिलाई एका बाजूला, एक शिलाई एका बाजूला, इथे शिलाई करायची आणि अशीच पायपिंग करायची दोन्ही बाजूला. इथे मी दोन्ही बाजू, दोन्ही हे कॉर्नर्स शिवून घेतले आणि पायपिंग केली. जर अशी तयार पायपिंग घेत असाल तर कट करायची क्रॉसमध्ये आणि कॅन्डल लावायची. ही झाल्यानंतर इथून सरळ बाजूला करूया. अशी ही आपली छानशी बॅग शिवून झाली आहे. खूप सुंदर आहे आणि अगदी परफेक्ट माप आहे. अशा बॅगा तुम्ही बनवून सेल करू शकता. इथे एक सिंपल पॉकेट आहे, एक झिपरचं पॉकेट आहे आणि ही एवढी मोठी बॅग आहे. त्याचा बेस एवढा आहे. आणि ही छोटीशी बॅग.